आज या नवीन इमारतीमध्ये पहिल्यांदाच येण्याचा योग आला कारण का ह्या अगोदर कधी पत्रकारांनी बोलवलं नाही आता आमदार झाल्यामुळे ऑटोमॅटिक आमंत्रण आलं म्हणून निवडणुका जिंकायची असतात हे लक्षात देखील आलं मग अशा वास्तू आतमधून बघता येतात एत नेहमी आम्ही फक्त जिल्हा बँकेपुरतच तेवढीच भिंत बघायचो पण अतिशय चांगली इमारत आपण इथे उभी केली आणि आज पत्रकार दिनाच्या निमित्ताने आपल्याला सगळ्यांना मी शुभेच्छाही देतो या आपल्या जिल्ह्यामध्ये <coughs> मागच्या अनेक वर्षांपासून मी अनेक माझे पत्रकार जवळचे मित्र झाले काही सहकारी झाले आणि जिल्ह्याला महाराष्ट्रामध्ये जे काही आपण दाखवायचं काम करतात ते आपल्या माध्यमातून होत आपण जसा सिंधुदुर्ग जिल्हा दाखवता तीच ओळख महाराष्ट्रामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्याची होते आणि म्हणून आपल्यावर जबाबदारी मोठी आहे आपण मागच्या अनेक वर्षांपासून जे काही आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आलं आलं नाही हे सगळं जे काय दाखवायचा प्रयत्न करत आहे आणि मग मी दुसऱ्याच जिल्ह्यांमध्ये जातो काही पश्चिम महाराष्ट्राच्या जिल्ह्यांमध्ये जातो काही मराठवाड्यांचे जातो प्रत्येक जिल्ह्यामध्ये पत्रकार एक वेगळा ब्रँड आहे पत्र प्रत्येक जिल्ह्यामध्ये पत्रकारिता वेगळी आहे मला मला वाटत तालुक्यांमध्ये पण वेगळी आहे म्हणजे कणकवली तसं बघायला गेलं तर टॉप ब्रँड लोक एकटाच तळे वाजवत आहे <laughs> आणि मग तिथून काही बातम्या सुरू झाल्या की त्या राज्यातही जाऊ शकतात काही लोकांच्या झोपी जो ओढू शकतात मग नंतर सावंतवाडी पण आहे असे कुडाळ आहे बाबा माझ्यावर आग काढू नका कुडाळ पण आहे आताच कुठे नाही तर सुरुवात झाली आणि परत डोक्याला ताप नको गावडे साहेब बसलेत आमचे मागे म्हणजे तुम्ही काही करू शकता आजच्या तारखेमध्ये जे काही चाललंय ना आपण काही करू शकता म्हणजे मला फार पूर्वी कोणीतरी एक वाक्य मी ऐकलो होतो कुठेतरी कि पत्रकारिता कशी असते माहिती ना की तो ऑपरेशन इज सक्सेसफुल बट द पेशंट इज डेड हे <laughs> काही लोकांना ज्यांना पटलं ना ते जोरात हसले <laughs> म्हणजे तुम्ही जी ऑपरेशन करता ना आमची ते तुमच्यासाठी सक्सेसफुल असतात हो आमच्या नंतर काय होतं ते आम्हाला कसं निस्तरावं हो लागतं ते तुम्हाला नाही माहीत पण हे असंच आहे हे ट्रेंड आहे आणि ट्रेंड सोबत राहावं लागतं आणि ट्रेंडमध्ये राहता राहता पण मला असं वाटतं सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पत्रकार आहेत त्यांनी आपला स्टँडर्ड कुठे खाली येऊ हो दिला नाही त्यांचा स्टँडर्ड त्यांनी राखून ठेवला आता टीका टिप्पणीमध्ये न जाता कोणी आम्ही आणि समोरच्या बाजूने आपल्या जिल्ह्याच्या हिताचं काय आहे आपल्याला काय मागणी करायची आहे राज्य सरकाराला कुठल्या मागण्या योग्य आहेत तुम्ही आमदार म्हणून तिकडे काय प्रेझेंटेशन केलं पाहिजे आता जे माझ्या पहिल्या भाषणामध्ये माझं इकडे कौतुक झालं कोणीतरी जे प्रस्तावित करत होते ते बोलले <coughs> मी तेच प्रश्न बोललो किंवा तिथे मांडले जे अनेक वर्षांपासून कोण मांडत नव्हतं मी वेगळं काही नाही बोललो जे लोकांना माहीत होत ना ते मी फक्त रिमाइंड केलं वेगळं काहीच नव्हतं त्याच्यामध्ये हे जे वेळोवेळी रिमाइंडर असतात ना ते काम पत्रकारितेच्या माध्यमातून होत राहणं ते आम्हालाही त्याच्यामध्ये नवीन काहीतरी शिकता येत नागपूर सेशन मध्ये आपलेही पत्रकार होते सगळे होते पण ते आपापल्या नेत्यांचं जे फोकस चालू होत ना तेही तुम्हाला कदाचित तुम्ही ते अनुभवलं असेल काही लोक जे तिकडे आले असतील प्रत्येक जिल्ह्याचा एक वेगळा मीडिया फोकस होता आणि तो बरोबर राज्याच्या लेवलवर तो ट्रान्झिशन होत होता आपलं ट्रान्झिशन कुठेतरी कमी होत आहे आपलं ट्रान्झिशन कुठेतरी कमी होत आहे हे कुठेतरी म्हणजे आपले टुरिजम असेल आपल्या रेल्वेला थांबे मिळवायचे असतील ते काय काय अधिकारी मॅपवर ठरवतात भंडारी साहेबांना चांगलं माहिती असेल ते नक्षेवर ठरवतात हा उद्या तो कम लोग आहे ना अरे छोटा डिस्ट्रिक्ट आहे बहुत काय उसका काय एक स्टॉप दिया तो भी चलेगा ते नक्षेवर ठरवतात हे मला दिल्लीत जाणवलं की जोपर्यंत आपण भांडत नाही ना तोपर्यंत तिकडचा बाबू आहे ना तो, तो आपल्याला तशी दखल घेत नाही जशी घ्यायला पाहिजे म्हणून कधी कधी आमची भाषा आमचं जे काय वागणं आहे ना कधी कधी तसं असतं पण तुम्ही डायरेक्ट ऑपरेशन करून टाकता लक्षात घ्या हे आमचं ते माझ्यासाठी नव्हतं ते आमच्यासाठी कधीच नाही काय करायचं किती लागतो पैसा जगायला आता माझा एक कुर्ता तीन तीन चारशे वर्ष चालतो मला काय खर्चही नाही अंगावर सोनंही नाही असं काय नाही आपल्याला खर्चच लागत नाही मित्रपरिवार असा आहे कधी खिशात पैसे लागत नाही कोण घेतच नाही असं नाही की कुठं काय खात नाही खातो पण अरे तू खात नाही लोक पैसे कशाला घेत असं नाही सगळं आहे ना आपण जिल्ह्यासाठी करतो की नाही कुठेतरी चांगलं व्हावं कॅबिनेटमध्ये तर फेब्रुवारी मार्च मध्ये बजेट लागेल महाराष्ट्राचा आपण काय मागणार आहोत मेंटेनन्सचे पैसे पंचवीस पंधराचे पैसे मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचे पैसे फेज एक फेज दोन चे पैसे त्याच्या पलीकडे पण कोकण आहे की नाही हे सगळं मांडणं मी आता घेतलं तर असा खूप वेळ घेईन पण दुपारचे सवा दोन वाजले तुम्ही परत कधी बोलवणार नाही आणि मला परत परत यायची इच्छा आहे आता पाच वर्ष तरी तुम्ही बोलवाल अशी खात्री आहे खात्री म्हणण्यापेक्षा बोलवाल अशी विनंती आहे